पशुपालक मित्रांनो नमस्कार. Gopal Mitra यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत. आज आपण पशुपालकांच्या ज्वलंत समस्यांवर चर्चा करणार आहोत. मागील 2-3 वर्ष टाक चारा आणि काढ धारा म्हणून अभिमानाने स्टेटस ठेवणारे नवीन पशुपालक आज संपूर्ण गोठा विकायचा आहे म्हणून जाहिरात करत आहेत. दुग्ध व्यवसाय करत असताना दूध दरात होणाऱ्या चढ उतारांचा इतका परिणाम का होतो? नेमके नियोजन कुठे चुकते? हे सर्व आधुनिकता आणूनही फक्त शेणच शिल्लक राहते असं का म्हटले जाते? याबाबत चर्चा करण्यासाठी आज आपणासोबत आहेत dr rahane. नमस्कार डॉक्टर साहेब.
नमस्ते.
आज दुग्ध व्यवसायाची नेमकी काय परिस्थिती आहे?
दुग्ध व्यवसाय खरंच आता एक संकटाच्या काळातून जात आहे. गेले 2-3 वर्ष दुग्ध व्यवसायात चांगला दूध दर मिळत होता आणि त्याचबरोबर आपले खूप सारे नवीन पशुपालक या दुग्ध व्यवसायात उतरले होते आणि ब्रीडिंग असेल, फिडिंग असेल, याच्यात खूप चांगल्या पद्धतीने नवनवे प्रयोग केले जात होते. त्याचबरोबर गोठा व्यवस्थापनामध्ये सुद्धा खूप चांगले गोठे आपल्याकडं तयार झालेले आहेत. परंतु गेले महिना दीड महिना आपण बघतोय की दूध दर खूप मोठ्या प्रमाणात पडले.
दुधाचे दर कमी झालेले.
हो, आणि ह्यावेळेस मग जो गोठ्याचा जो उत्पन्न आणि त्यांचा जो खर्च असतो याचा ताळमेळ थोडासा बसत नाही. त्यामुळे अनेक पशुपालक हतबल झालेले आहेत. त्यांना याच्यातून कुठलाही मार्ग दिसत नाही आणि अशा वेळेस थोडंसं नैराश्याचं वातावरण पूर्ण दुग्ध व्यवसायामध्ये पसरलेलं आहे.
दूध दर पशुपालकांच्या हातात नाहीत, परंतु दूध उत्पादन खर्च कमी करणं शक्य आहे का?
दूध उत्पादन खर्च करणं नक्कीच शक्य आहे आणि दूध उत्पन्न किंवा दुधाचे दर जे आहेत ते पशुपालकाच्या हातात नव्हते आणि शक्यतो सर्वच पशुपालकांना स्वतः दूध विक्री करणं शक्य नसल्यामुळे ते कधीच त्यांच्या हातात नसणार आहे. तर त्यामुळे जर दुधाच्या उत्पन्नात आपण जर खर्चच कमी करू शकलो तर आणि तरच आपल्याकडे फायदा राहणार आहे. परंतु सध्या दर इतके कमी आहेत की दूध उत्पादनाचा खर्च कमी करून सुद्धा काही शिल्लक राहणार नाही. परंतु आता हा काळ जाण्यासाठी तग धरून राहणं गरजेचं आहे आणि यामध्ये जर आपण फिडिंग, ब्रीडिंग आणि थोडंसं मॅनेजमेंट यावर जर काम केलं आणि त्यातल्या त्यात ब्रीडिंग आणि मॅनेजमेंट कसं आहे की ब्रीडिंग तर खूप लॉंग टर्म प्रोसेस आहे. आज आपण लगेच 40-50 लिटर दूध देणारी गाय आपल्या गोठ्यामध्ये तयार करू शकत मॅनेजमेंट हा डे टू डे करण्याची गोष्ट आहे आणि प्रत्येक ठिकाणी आपल्याला हे मॅनेजमेंट कंटिन्यू चांगलं ठेवावंच लागणार आहे आणि दरवेळेस आपल्याला ते इम्प्रूव्ह करत राहावं लागणार आहे.
नाही.
परंतु फिडिंग अशी एक गोष्ट आहे, म्हणजे चारा व्यवस्थापन असेल, आहार व्यवस्थापन असेल, याचा जनावरांच्या दूध उत्पन्नामध्ये जवळजवळ 70 ते 80% खर्च चारा आणि आहारावर होतो. मग आहारामध्ये पशुखाद्य आहे, चारा आहे, पाणी आहे, सप्लिमेंट्स आहेत, तर ह्या सगळ्या गोष्टींवर आपला जनावरांचा खर्च होत असून तो जवळजवळ 70 ते 80% एकूण उत्पादन खर्चाच्या.
उत्पन्नाचा.
मग इथं जर आपल्याला काही कमी करता आलं तर आणि तरच आपल्याला दुधाच्या उत्पादन खर्चावर आपल्याला नियंत्रण आणता येईल.
नक्कीच. पोषक चारा दिल्यास अनेक खर्च कमी होतील असे आपण सांगत आहात, पण ते एक पशुपालक साध्य करू शकतो का?
नक्कीच. कसं होतं की आपला सध्याचा जर पॅटर्न बघितला चारा देण्याचा, की सगळ्या पशुपालकांच्या डोक्यात चांगलं भरपूर दूध घ्यायचं म्हणजे पशुखाद्य चांगलं घातलं पाहिजे, भरपूर घातलं पाहिजे, सप्लिमेंट भरपूर वापरले पाहिजे आणि गाईनं दूध दिलं पाहिजे, असं सगळ्यांचा समज आहे.
समज झालेले आहे.
पण जर आपण थोडा वेगळ्या दृष्टीने विचार केला, जर आपण जनावरांना सकस चारा दिला, कारण चारा म्हणजे फक्त काहीतरी वैरण कापून आणली, जनावरांपुढे टाकली, त्यांचं पोट भरलं म्हणजे जनावरांचा आहार व्यवस्थापन होत नाही.
म्हणजे
यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे की सकस चारा उत्पादन करायचं. सकस चारा उत्पादन करणं म्हणजे काही वेगळी गोष्ट नाही किंवा पशुपालकांना माहिती नाही असं नाही, परंतु ते थोडंसं प्लॅन करून केलं पाहिजे, नियोजन केलं पाहिजे त्याचं.
नियोजन करून त्याचं व्यवस्थित
आणि नियोजनामध्ये काय केलं पाहिजे आपण की आपल्याला चारा वर्षभर पुरला पाहिजे. आपल्याला पाहिजे त्या पद्धतीचा चारा, त्या क्वालिटीचा चारा आपण उत्पादन उत्तम दर्जाचा, म्हणजे 2-3 कणसं असलेली मका पाहिजे, चांगला 2-3 कापणे होणार कडवळ पाहिजे, भरपूर प्रथिनं असलेला लसूण घास असेल, बरशीम असेल, हे पाहिजे.
उत्तम दर्जाचा
अशा पद्धतीने चारा उत्पन्नाचं आपण नियोजन लावलं पाहिजे. आणि हा चारा काढताना तो योग्य स्टेजला कापला गेला पाहिजे. बरं, जर आपण तो योग्य स्टेजला कापून लगेच वापरू शकत नसेल तर मग आपल्याला त्याचा साठवला पाहिजे.
साठवून ठेवता आलं पाहिजे,
हां, परत चारा जनावराला देताना तो योग्य पद्धतीने प्रक्रिया करून दिला पाहिजे. म्हणजे जर तुमच्याकडं हिरवा चारा द्यायचा तर कुट्टी योग्य प्रकारची झाली पाहिजे. जर सुका चारा द्यायचा आहे तर आपण त्याला प्रक्रिया करून दिला पाहिजे.
व्यवस्थित सुकवल्या गेला पाहिजे.
हां, तर अशा पद्धतीने आपण प्रक्रिया केली पाहिजे. आणि हे प्रत्येक पशुपालकाला सहज शक्य आहे. जर आपण दुग्ध व्यवसाय म्हणूनच करणार आहोत तर मग आपण नक्कीच म्हणजे
म्हणजे चारा घालताना छोट्या छोट्या चुका असतात ज्या प्रत्येक पशुपालकाकडून होत्यात आणि त्याच्यामुळं दूध धंदा
बरोबर. म्हणजे छोटी चूक काय आहे की मका दाट केले, पेरताना मका दाट पेरले तर त्याला कणस येत नाही. आणि जर कणीस आले नाही तर त्याच्यात जी कणसामधून जी ऊर्जा मिळणार आहे, जे प्रोटीन्स मिळणार ते कमी मिळणार.
कमी मिळणार.
फक्त ते मक्याचं ताट किंवा पानातून तेवढी ताकद मिळणार नाही जेवढी मक्याच्या दाण्यातून मिळणार आहे. ती एक म्हणजे तिथं ते बदलण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. त्याचबरोबर दुसरी हे की मका केली आणि हिरवीच खाऊ घालायची म्हणलं तर आज चालू केली तर कवळी चालू करतो आपण, मग मध्ये कुठेतरी ती एक प्रॉपर स्टेजला आपण खाऊ घालतो,
आणि ती पूर्ण संपेपर्यंत ती वाळून गेलेली असते,
पुन्हा वाळून जाते. म्हणजे एक तर कवळी घालताय, मध्ये योग्य स्टेजची घालताय आणि परत वाळलेली घालताय.
वाळलेली.
म्हणजे वाळलेली घालून उपयोग नाही, कवळी घालून उपयोग नाही,
म्हणजे एकाच क्वालिटीचा चारा घातल्या जात नाही पूर्ण वेळ.
पूर्ण घातल्या जात नाही. मग हा जर द्यायचा असेल आपल्याला तर मग तिथं मुरघास करण्याशिवाय पर्याय नाही.
नक्कीच.
अशा पद्धतीने आपण गेलं पाहिजे.
चाऱ्याचे नेमके किती प्रकार आहेत?
चाऱ्याचे खरंच म्हणजे आज जर आपण पशुपालकांना विचारलं की तुम्ही कुठला चारा देताय, कुठले कुठले चारे दिले पाहिजे, त्याबाबत कुणीही म्हणजे अभ्यास करत नाही किंवा कुणीही त्या बाबतीत विचार करत नाही की आपण नेमकं कुठला चारा द्यावा.
आणि माझ्या मते सगळ्यांना हे माहीत पण नसेल की किती प्रकारचे चारा पिकं आहेत हे आज प्रत्येक शेतकऱ्याला माहीत पण नसेल.
हो, म्हणजे त्यातले जर विभागणी केली आणि वर्गवारी करून कुठला प्रकारचा चारा दिला पाहिजे आणि कुठला प्रकारचा चारा किती प्रमाणात दिला पाहिजे हे माहिती नाही. म्हणजे जसं एकदल चारा, आता एकदल चाऱ्यामध्ये काय मका आहे, कडवळ आहे, बाजरी आहे, हे झाले एकदल चारा. त्यानंतर द्विदलमध्ये जर गेलो आपण तर आपल्याला तिथं लसूण घास, बरसीम हे जर चारे आहेत. त्यानंतर गवताचा जर प्रकार बघितला तर रायग्रास सारखं एकदम क्वालिटी चारा भेटतो गवतातला पण, आणि आपल्या सगळ्यांचा आवडता आणि जो काही कामाचा नाही असं नेपियर सुद्धा गवतामध्ये येतो.
हो.
ऊस सुद्धा
म्हणजे आज सर्रास सर्वच पशुपालक चारा म्हणून त्याचा वापर करतात.
चारा म्हणून वापरतात, आपण त्यावर पण बोलूया. तर हे प्रमुख तीन पद्धतीत आपण वर्गवारी करू शकतो. त्याचबरोबर आपण आणखी दोन वर्गवारी अशी करू शकतो की एक जे काही चारा म्हणजे आपल्या शेतातले पिकं असतात त्याचे उरलेले अवशेष सुद्धा आपण वापरतो आणि काही अपारंपरिक चारा पिकं आहे जसं आजोला झालं, हायड्रोपोनिक झालं, याचे सुद्धा प्रकार, म्हणजे असं 4 ते 5 प्रकारात आपण चाऱ्याचं वर्गीकरण करू शकतो आणि त्या पद्धतीने मग नियोजन केलं पाहिजे. आता या नियोजन करण्यात पण कसं आहे की एकदल चारा हा जास्त दिला पाहिजे, आपण 70% एकदल चारा दिला पाहिजे, द्विदल चारा हा 30%च दिला पाहिजे.
एक चारा
कारण एकदल चाऱ्यामध्ये एनर्जी आहे, द्विदल चाऱ्यामध्ये प्रोटीन्स आहे,
दोन्हींचं कॉम्बिनेशन
दोन्हीचं कॉम्बिनेशन दिलं पाहिजे. फक्त आम्ही मकाच खूप चांगली खाऊ घालतोय आणि जनावरांना दूध द्यावं अशी अपेक्षा करू शकत नाही.
नाही.
ते जर केलं, फक्त मका किंवा कडवळच वापरली तर जनावरांना एकूण आहारात प्रोटीन कमी पडणार. प्रोटीन कमी पडले की पुन्हा आपण पशुखाद्याकडे वळणार, कुठली तरी पेंड आपल्याला वापरावं लागणार.
आणि जर आपण फक्त मोठ्या प्रमाणावर आमच्याकडं लसूण घास भरपूर आहे, आमच्याकडं बरसीम भरपूर आहे म्हणून तेच घालायला चालू केलं तर तिथं उलटे प्रकार काय की त्याच्यात कॅल्शियम भरपूर आहे, फॉस्फरस कमी आहे, म्हणजे इम्बॅलन्स करणार.
तोच घालणार.
प्रोटीन जास्त दिले तर अनेक वेळेस आपल्याला असं दिसतं की जनावरांचं पचन बिघडतं, तो चारा सहजासहजी पचत नाही आणि तिथून एनर्जी त्या प्रमाणात भेटत नाही. मग हे दोन्हींचं संतुलन साधलं पाहिजे. फक्त कुठला तरी एक चारा केला, एकदल चारा द्विदल चारा दिला पाहिजे, त्याच्याबरोबर सुक्या चाऱ्याची जोड दिली पाहिजे.
एकदल चारा आणि द्विदल चारा दोन्हींचं
हे जर केलं आपण आणि हे जर क्वालिटी दिली तर ॲटोमॅटिक आपल्या पशुखाद्यावरचा खर्च कमी होणार नक्कीच.
कमी करता येईल. आता यातील सर्वात उत्तम चारा कोणता?
आता उत्तम चारा जर म्हणलं कुठल्याही एकदलमध्ये मका हा सर्वोत्तम चारा आहे आणि द्विदलमध्ये आपल्याकडं लसूण घास जो 3 वर्ष आपण त्याच्या कापण्या करू शकतो.
एकदा केल्यानंतर 3 वर्ष
एकदा केला हा की 3 वर्ष आपण त्याच्या कापण्या घेऊ शकतो. हे एकदम उत्तम चारा आहे. पण मका दरवेळेस करायचे म्हणलं तर एकाच शेतात आपण वारंवार करू शकत नाही, त्याचे दर 3 महिन्यांनी पेरणी करावं लागेल.
वारंवार करू शकत नाही.
याऐवजी कडवळ आहे, याच्यात मल्टीकट व्हरायटी आहेत आणि त्याच्यातून जमिनीतील पोषक घटक इतके मोठ्या प्रमाणात कमी होत नाही.
हो.
तर असे काही कडवळ जे आहेत ते सुद्धा आपण लावू शकतो, ज्याच्या 3 कापण्या होतात, म्हणजे एकदा लागण केली की आपल्याला 6 महिने त्याच्यातून चारा उत्पन्न मिळेल.
एकदा लावल्यानंतर.
बाजरी सुद्धा तशाच पद्धतीची आहे. त्याचबरोबर मक्यासाठी मोठ्या प्रमाणात पाणी लागतं,
हो.
कडवळाला कमी पाण्याच्या पाळ्या लागतात, बाजरीला त्याच्यापेक्षा कमी लागतात. मका पूर्ण जर परिपक्व अवस्थेत काढायची म्हणलं तर 75 ते 80 दिवस लागतात.
हो.
कडवळ तुम्ही 65, 60-65 दिवस, 70 दिवसात काढू शकता, म्हणजे 45 दिवसाच्या पुढे कधी पण काढू शकता. आणि जर बाजरी जर म्हणलं तुम्ही तर बाजरी आपल्याला कवळी खाऊ घालायची, कणीस येण्यापूर्वी खाऊ घालायची, म्हणजे 45 दिवसाच्या पुढेच आपण लगेच ते कापून खाऊ घालू शकतो.
हो.
तर अशा पद्धतीने आपल्याकडे नेमकी चारा कुठला लावायचा हे आपण ठरवलं पाहिजे. तर एकदलमध्ये मका सर्वोत्तम आहे, पण त्याच खालोखाल गरजेनुसार कडवळ आणि बाजरी करायला हरकत नाही. आणि द्विदलमध्ये लसूण घास तर बेस्ट आहे.
लसूण घास.
पण जिथं जास्त पाऊस आहे, सांगली, कोल्हापूर किंवा कोकणातला भाग आहे की जिथं पाऊसच इतकं मोठ्या प्रमाणात पडतो की लसूण घास पावसाळ्यात टिकूच शकत नाही.
अशा भागात. हो. जे लसूण घास टिकू शकत नाही.
मग तिथं जर त्याची मूळकूज होणार आहे, तो पावसाळ्यात मरून जाणार आहे, तर तिथं आपण बरसीमसारखा पर्याय वापरू शकतो. पाऊस संपला, ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये लागवड करायची आणि त्याच्या पुढचे 4-5 महिने कापण्या घेऊन आपण मार्च एप्रिलपर्यंत त्याच्या कापण्या करू शकतो.
लागवड करायची. अनेक भागात वर्षभर चारा उपलब्ध होऊ शकत नाही, याबद्दल काय नियोजन करावे जेणेकरून पशुपालक वर्षभर चारे म्हणजे पशुपालकाला चाऱ्याची कमतरता भासणार नाही वर्षभर?
म्हणजे आत्ता जे मी बोललो की आपल्या भागात नेमकी पर्जन्यमान कसं आहे, तिथली जमीन कशी आहे आणि आपल्याकडे किती दिवस पाण्याची उपलब्धता राहणार, यानुसार चारा पीक निवडलं पाहिजे. मका भारी आहे म्हणून प्रत्येक भागात आपण मकाच करू शकत नाही, किंवा लसूण घास चांगला आहे म्हणून प्रत्येक ठिकाणी लसूण घास करणं शक्य नाही. तर मग आपल्या भागानुसार, आपल्याकडं उपलब्ध असलेल्या पाण्यानुसार आपण नियोजन केलं,
आपल्या जमिनीच्या या सुपीकतेनुसार.
आपण नियोजन केलं पाहिजे आणि त्यानुसार जास्तीत जास्त चारा पावसाळ्यामध्येच उत्पादित करून आपण तो चारा साठवणूक केली पाहिजे. म्हणजे त्याचा मुरघास करून ठेवा, सुका चारा बनवून ठेवा आणि मग तो समजा उन्हाळ्यात पाणी कमी पडलं किंवा जिथं पाण्याचं काही दुर्भिक्ष नाही परंतु पावसाळ्यात पाऊसच इतकं होतो की तुम्ही शेतात सुद्धा जाऊ शकत नाही, तर अशा वेळेस आपण तो चारा वापरू शकतो.
त्यावेळी चारा करू शकत नाही.
किंवा कधी पूर येतात, कधी दुष्काळ पडतात, तर त्यावेळेस हा साठवलेला जो चारा आहे तो नक्कीच वापरात येऊ
आता मुरघास तर सर्वच पशुपालक बनवत आहेत, यात अजून काय काय सुधारणा अपेक्षित आहेत?
शकतो. मुरघास तंत्रज्ञान म्हणजे खूप झपाट्याने सगळ्या पशुपालकांनी म्हणजे सहज ॲडॅप्ट केलं, आत्मसात केलं, ॲडॅप्ट केलं, मोठ्या प्रमाणावर मुरघास बनवला जातोय.
आत्मसात केलंय बऱ्यापैकी,
परंतु आज दर्जेदार मुरघास बनवण्याकडे कुणाचंही लक्ष नाही. तर सगळ्यात पहिले हे लक्षात घेतलं पाहिजे की मुरघास म्हणजे हवाबंद स्थितीत हिरवा चारा साठवून ठेवणे.
साठवून ठेवलेला,
आता हवाबंद करणे म्हणजे त्या प्लॅस्टिकच्या बॅगमध्ये तर हवाबंदच राहायला पाहिजे, ती फाटली नाही पाहिजे, त्याला होल पडले नाही पाहिजे आणि त्यात हवा पण शिल्लक नसली पाहिजे. आता आपण बघतो की मोठ्या प्रमाणावर बॅगा भरल्या जातात, 1 टनाची भरतायत, 3 टनाची भरतायत, 5 टनाची भरतायत आणि याच्यासाठी कॉन्ट्रॅक्टवर किंवा उक्त दिलेलं असतं की टनाला एवढे पैसे, हा एका बॅगला एवढे पैसे दिले जातील, अशा टोळ्या झालेल्या आहेत, मुरघास बनवणाऱ्या टोळ्या आहेत.
खूप खर्च खूप केलेला असतो. हो.
तर यांच्याकडून काय होतं की तो मुरघास तेवढ्या प्रमाणात दाबला जात नाही. त्यांचं टार्गेट फक्त बॅग भरणे असतं, जितके जास्त बॅगा तितके जास्त पैसे.
बॅग भरणे, जास्त पैसे,
त्याच्यामुळे एक बॅग दाबून भरणे हे कुणीही करत नाही. ज्या बॅगेत 1 टन चारा बसू शकतो तिथं फक्त 600 ते 700 किलो चारा ओतला जातो आणि त्याचं तोंड आवळून बांधलं जातं आणि सोडून दिलं जातं, दाबलं जातं.
तो दाबल्या जात नाही,
नंतर 2-3 दिवसांनी आपण बघतो त्याच्यावर फुगा येतो, हवा येते आणि मग ती वाफ येते त्याच्या आत.
पाणी पाणी साठलेलं तोंडावर.
ॲक्च्युली अनएरोबिक फर्मेंटेशन व्हायला पाहिजे, तर तिथे एरोबिक फर्मेंटेशन होतं, म्हणजे हवा असल्यामुळे, आणि मग तिथं पाणी तयार होतं आणि ती वाफ जी उठते ती वरच्या बाजूला येऊन पुन्हा रात्री थंड वातावरणात त्याचं पुन्हा पाणी होतं आणि वरचा एक लेअर खराब होतो आणि जर चुकून याला होल पडलं तर त्या बॅगा खराब होतात.
खराब आहे.
मग सगळ्या पशुपालकांना सांगणं एक आहे की 5 टनाच्या आत जर मुरघास करणार असेल आणि बॅगा घरच्या घरी भरणं शक्य असेल तर आणि तरच बॅग करा. जर 5 टनापेक्षा अधिक करायचं असेल तर एकतर खड्डा बनवा, बंकर बनवा, किंवा शक्य झालं तर बेल सायलेज, म्हणजे जे आपण गठ्ठे बनवतो प्लास्टिकमध्ये रॅप केलेले असतात रोल करून, ते तसं पॅक करून कॉम्प्रेस करून मग ती मुरघास बनवा.
रोलिंग करून.
आता बेल सायलेज अजूनही गोठ्यावर जाऊन बनवणे आपल्याकडे पद्धत नाही आहे, परंतु आपल्याकडं खड्ड्यामध्ये मुरघास बनवणे किंवा बंकरमध्ये मुरघास बनवणे, जो प्लास्टिक कागदाने आपल्याला व्यवस्थित झाकता येतो, त्याच्यावर फरशा, विटा किंवा मुरुम टाकून हवा बंद करता येतो चांगल्या पद्धतीने. एकदा प्लास्टिक कागदाने झाकलं की त्याच्यावर तुम्ही फरशाचा एक लेअर दिला, अतिशय चांगल्या पद्धतीने ते हवा बंद होऊन जातं.
हवा बंद होऊ शकतो.
किंवा अनेक ठिकाणी आपण बघतो खड्डा डायरेक्ट वरून पुन्हा मुरुम माती टाकून पॅक करून टाकला.
माती वगैरे टाकून पॅक केला जातो.
अशा पद्धतीने बाकी आणि बंकरमध्ये खड्ड्यामध्ये आपण ट्रॅक्टरने प्रेस करतो, तर मग तिथं अतिशय चांगला मुरघास तयार होतो.
हो,
फक्त आता मुरघास बनवताना आणखी एक की आपल्याकडं जे ह्या मी जे म्हणलं टोळ्या आहेत की त्या मीठ टाक, गूळ टाक अशा पद्धतीने किंवा कवळ्या चाऱ्याचा किंवा अधिक वाळलेल्या चाऱ्याचा सुद्धा मुरघास बनवतात.
म्हणजे चाऱ्याचा मुरघास बनवण्याची स्टेज झाली का नाही हे लक्षात न घेता मिळेल त्या चाऱ्याचा मुरघास करून टाकतो.
हा त्या चाऱ्याचा मुरघास बनवून टाकला तर मग तिथं मुरघास खराब होण्याचे प्रश्न निर्माण होतात. मिठाची गुळाची गरजच नसते. जर प्रॉपर स्टेजला आपण जर कटिंग केली मक्याची किंवा कडवाळाची तर तिथं ते टाकायची गरज नाही.
हा,
पण तिथं टाकणं काय आवश्यक आहे की मुरघास कल्चर टाकलं पाहिजे.
मुरघास कल्चर.
आता मुरघास कल्चर सुद्धा बाजारात अनेक प्रकारचे कल्चर उपलब्ध आहे, पण कुणी त्याच्यात कुठल्या बॅक्टेरिया टाकल्यात, किती टाकल्यात, म्हणजे मुरघास कल्चरमध्ये 100 बिलियन बॅक्टेरिया पाहिजे. 100 बिलियन बॅक्टेरिया जर 1 टन चाऱ्यावर टाकल्या तर 1 ग्राम चाऱ्यावर 1 लाख बॅक्टेरिया पडतात. परंतु अशा पद्धतीचे मुरघास कल्चर आज फक्त पंजाबमधले काही शेतकरी वापरतात.
हो,
आणि महाराष्ट्रात काय झालं की कुठल्या तरी 10, 20, 30 रुपये, 40 रुपयाच्या पुड्या बाजारात उपलब्ध आहेत.
भरमसाठ मुरघास कल्चर अवेलेबल आहेत जे आज 30-35 रुपयांनी.
हा, ते आणायचं, हा सहज उपलब्ध आहे. ते कुठले तरी फक्त पुडी टाकली आणि टाकली एवढंच समाधान,
म्हणजे स्वतःच्या मनाचं समाधान करून घ्यायचं की मुरघास कल्चर टाकलंय.
हा त्याचं टाकलं, पण त्याच्यातून पशुपालकाला काही भेटत नाही, कुठल्याही चांगल्या दर्जाचा मुरघास तयार होत नाही. तर त्यासाठी आपल्याला चांगल्या बॅक्टेरिया, होमोफर्मेंटेटिव्ह आणि हेट्रोफर्मेंटेटिव्ह अशा दोन्ही प्रकारच्या चांगल्या बॅक्टेरिया असलेला मुरघास कल्चर निवडलं पाहिजे. ते मुरघास कल्चर वापरताना जर ते पाण्यात विरघळणारं असेल तर आपण ते पाण्यात 3 ते 5 लिटर पाण्यामध्ये विरघळून व्यवस्थित फवारलं पाहिजे.
व्यवस्थित विरघळून घेऊन
सगळ्या चाऱ्यावरती व्यवस्थित गेलं पाहिजे. ह्या ज्या लॅक्टोबॅसिलस बॅक्टेरिया आहेत तर त्या सहज धावणाऱ्या नाहीत, त्या मोटाईल नाहीत, त्या स्लाइडली अशा ग्लायडिंग करणारी मुवमेंट आहे. त्याच्यामुळे एक लेअर झाला तर आम्ही थोडं कल्चर टाकलं, परत दुसरा लेअर टाकला, परत कल्चर टाकलं, तर ते त्या बॅक्टेरिया तिथून खाली पोहोचायला वेळ लागतो.
वेळ लागतो.
तोपर्यंत आपल्याकडे मुरघाशी प्रक्रिया होऊन गेलेली असते. त्याच्यामुळं शक्यतो
ते प्रक्रिया पूर्ण व्हायच्या आधीच आपण ती खोलायला सुरुवात करत असते.
काही काही ठीक ते पण होतं. म्हणून आपण काय केलं पाहिजे की मुरघास कल्चर फवारलं पाहिजे, म्हणजे सगळीकडे पोहोचेल, पाण्यात विरघळून सगळ्या, प्रत्येक चाऱ्याच्या कणावर ते बॅक्टेरिया पोहोचल्या पाहिजे, त्या बॅक्टेरिया ॲक्टिव्ह झाल्या पाहिजे लगेच.
पाण्यात विरघळून फवारलं म्हणजे सगळ्या चाऱ्यावर ते व्यवस्थित पोहोचलं.
त्यासाठी उत्तम दर्जाचं कल्चर निवडणं आणि वापरणं खूप गरजेचं आहे.
सुका चारा म्हणून अनेक पशुपालक शेतातील उरलेला गौंडा, भाताचा पेंडा, सोयाबीनचे कुराट वापरतात. हे योग्य आहे का?
नाही, सुका चारा म्हणून जे काही वापरतो आपण तो सुका चारा नाहीच. मी मगाशी जे सांगितलं वर्गीकरण, ते शेतकऱ्यांना माहीतच नाही की आपण पिकांचे अवशेष वापरतो. जे काही अगोदरचे पिकं काढले फक्त उरलेलं.
उरलेले
मग अवशेषात काय आहे की गव्हाला ओंबी आली आणि ते ओंबी परिपक्व होताना झाडातले सगळे जे पोषक घटक आहेत ते काढून त्या ओंबीमध्ये टाकले.
ओंबीमध्ये
एखादं सोयाबीन आहे, सोयाबीनचे दाणे भरताना ते परिपक्व होताना त्या झाडातलं सगळं अन्नरस शोषून त्या बियांमध्ये टाकलं आणि नंतर ते झाड मरून गेलं.
बियांमध्ये टाकलं,
आणि मग याच्या आपण बिया काढून घेतल्या, गव्हाची ओंबी काढून घेतली, त्या भाताची ओंबी काढून घेतली, आणि म्हणजे उरलेलं जे आहे त्याच्यात कुठलीच म्हणजे ना त्याच्यात पोषक घटक आहेत ना त्याच्यात पचनीयता आहे.
पोषक
कारण हे उरलेले जे घटक आहेत ना ते कडक होऊन गेलेले असतात. त्याच्यात लिग्निन, सेल्युलोज, हेमिसेल्युलोज याचं मोठ्या प्रमाण असतं आणि हे लिग्निन सहजासहजी जनावरांना पचत नाही.
पचल्या जात नाही,
त्यातल्या त्यात त्याच्यात काही मिनरलचा इम्बॅलन्स पण असतो. मग हे जर आपण जनावर खाऊ घातलं तर जनावरांचं काय होतं की फक्त पोट भरते आणि काही ठिकाणी हिरव्या चाऱ्याला जोड दिल्यामुळे फक्त रवंथ सुधारण्यास त्याची मदत होते, फायबर वाढवतो, पण ॲक्च्युअली त्याच्यातून जनावरांना काहीच मिळत नाही.
मदत
मग इथं सुका चारा वापरणं गरजेचं आहे. सुका चारा म्हणजे काय की योग्य स्टेजला म्हणजे 50% फ्लावरिंगला किंवा दाणे चिकात आल्यानंतर हिरवा चारा आपण कापणी करायचा.
तो 1-2 दिवस उन्हात वाळवायचा, पातळ एकदम पसरून. हा उन्हात वाळला 2 दिवस, नंतर तो उचलून सावलीत सुकवायचा आणि तो हिरव्या रंगावर सुकला पाहिजे.
उन्हात असताना पण आणि सावलीत असल्यानंतर पण त्याचा रंग हा हिरवाच राहिला पाहिजे.
हिरवा राहिला, तो वाळून नाही गेला पाहिजे, म्हणजे पिवळा झाला. कडवळ शेतातच वाळून दिलं म्हणजे उभंच आहे, ते वाळून गेलं, फार पाचोळा होऊन गेला आणि मग ते कापून आणलं, त्याचा उपयोग नाही.
त्याचा पाचोळा होऊन.
ओव्हर मॅच्युअर पण होऊन द्यायचं नाही, योग्य स्टेजला कापायचं आणि त्यातलं फक्त मॉइश्चर कमी करायचं, त्यातला हिरवा रंग रिटेन राहायला पाहिजे, अशा पद्धतीने वाळवलं पाहिजे.
हो.
अशा पद्धतीने जर आपण ते पीक वाळवलं किंवा लसूण घास त्याला 50% फुलं आले, कापला, बरशी 50% फुलं आले, कापला, वाळवला आणि तो हिरवा रंग असतानाच त्याच्या गठ्ठे बांधले, वाळतोय, त्यातलं मॉइश्चर 15%पेक्षा खाली जातंय, पण त्याचा हिरवा रंग रिटेन राहतो. किमान 50% तरी ते हिरवा असावं.
हो.
सगळं सगळं पिवळं पडून वाळून गेलंय असा चाऱ्याचा काही उपयोग नाही. तर अशा चाऱ्याला सुका चारा म्हणायचं. आणि तो जर दिला तर आज आपल्याकडे जे जास्त उत्पादक जनावर आहेत, 30 लिटर, 40 लिटर, 50 लिटर दूध देणार काही आपण पाळणार आहे, काहींकडे ऑलरेडी आहे, हा, मग त्यांना पशुखाद्यावरची डिपेंडन्सी जर कमी करायची असेल तर हाच अशा पद्धतीने सुका चारा आपण दिला पाहिजे.
हो. आहेतच. सुका चारा
आणि त्याच्यातून जर चांगले न्यूट्रिएंट जनावरांना भेटले तर आपल्या जनावरांचं चांगलं पोषण होणार आहे, आपला दूध धंदा फायदेशीर राहणार आहे.
आणि चाऱ्याबाबतीत संपूर्ण माहिती मिळवण्यासाठी dr sachin rahane आणि डॉक्टर संतोष वाकचौरे लिखित फायदेशीर दुग्ध व्यवसायासाठी चारा उत्पादन आणि प्रक्रिया तंत्रज्ञान हे पुस्तक नुकतेच प्रकाशित करण्यात आलेले आहे.
मित्रांनो, हे अतिशय सुंदर पुस्तक आम्ही तयार केलेलं आहे आणि हे आपल्याला उपलब्ध सुद्धा होईल. तर सर्व पशुपालकांनी हे पुस्तक एकदा जरूर वाचावं, अभ्यासावं आणि आपल्या दुग्ध व्यवसाय फायदेशीर होईल यासाठी प्रयत्न करावे.
एकूणच चारा उत्पादन व त्यावर प्रक्रिया करून साठवणे महत्त्वाचे आहे. त्याशिवाय दुग्ध व्यवसाय फायदेशीर करता येणार नाही. टाक चारा आणि काढ धारा इतक्या सहजतेने दुग्ध व्यवसायाला न घेता आधुनिक तंत्रज्ञान वापरून दुग्ध व्यवसाय केल्यास तो नक्कीच फायदेशीर राहणार आहे. आज अनेक नवीन नवीन गोष्टींची माहिती आपल्याला मिळाली आहे. धन्यवाद डॉक्टर साहेब, आज आपल्याला अनेक नवीन नवीन गोष्टींची माहिती मिळाली आहे. पशुपालकांनो, आपले जर काही प्रश्न असतील, काही शंका असतील त्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर जरूर करा. धन्यवाद.
धन्यवाद.